नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हे बघा, बऱ्याच जणांचे ना पोट जे आहे सुटलेले असते. शरीर जरी पातळ दिसत असले तर बऱ्याच वेळेस असे होते की पोट मोठे दिसते. आणि स्त्रिया असो किंवा पुरुष असो, पोटाचा जर घेर वाढलेला असेल ना तर हे चांगले दिसत नाही. तर असा वाढलेला पोटाचा घेर घरच्या घरी कमी करून देणारा असा घरगुती आणि नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. यामुळे सहजतेने आपला पोटाचा घेर जो आहे हा कमी होण्यास मदत होते, कारण यामुळे हळूहळू पोटात जी साचलेली घाण आहे ही प्रथम निघून जाण्यास मदत होऊन नंतर पोटात जी चरबी साचली आहे ती देखील हळूहळू वितळते व मलमूत्राद्वारे बाहेर पडते. आणि म्हणूनच यामुळे शरीर स्वस्थ आणि मस्त तर राहतेच, परंतु शरीराचे बरेच छोटे मोठे आजार देखील याद्वारे निघून जातात. पोटांचे विकार असो किंवा पोटाचा वाढलेला घेर असो, हे देखील यामुळे निघून जाण्यास मदत होते. तर यासाठी आपल्याला लागणार आहे दालचिनी. दालचिनी ही आपल्याला घरात सहजतेने उपलब्ध होते आणि दालचिनी म्हटली तर ही सहजतेने मसाल्याच्या डब्यात घरात मिळूनच जाते. तर फक्त साधारण अर्धा इंच दालचिनीचा तुकडा हा थोडासा कुटून या पाण्यामध्ये टाकून द्या. यासाठी एक ग्लास पूर्ण भरून पाणी घ्या आणि यातच अगदी पाव चमचा भरून घरची हळद पावडर टाका आणि हे मंद आचेवर छान उकळवून घ्यायचे आहे. दालचिनीमध्ये अशी बरीच पोषक तत्व आहेत की जे आपल्या शरीराकरता खूप उपयुक्त आहेत, कारण यामध्ये मॅग्नीज, कॅल्शियम, आयर्न, पोटॅशियम व मॅग्नेशियम देखील भरपूर असते. तसेच दालचिनी ही अँटीबायोटिक, अँटीमायक्रोबियल, अँटी कॅन्सर रूपामध्ये देखील ओळखली जाते आणि म्हणूनच आयुर्वेदामध्ये दालचिनीला खूप मोठे स्थान देण्यात आले आहे. बऱ्याच औषधांमध्ये देखील दालचिनीची पावडर वापरली जाते. यामुळे डायबिटीज लेवल देखील कंट्रोलमध्ये राहते. तसेच येथे आपण हळदीचा वापर केला आहे, कारण हळदीमध्ये देखील protein, carbohydrate, minerals, vitamin A ही पोषक तत्व तर आढळतातच, परंतु हळद देखील आपल्या शरीराला डिटॉक्स करण्याचे काम करते. आपल्या शरीरात नको असलेले जे घटक आहेत ते शरीरातून बाहेर फेकले जातात, शरीर आतून स्वच्छ होते. तर हे बघा, जे आपण एक ग्लास भरून पाणी घेतले होते ते अर्धे व्हायला हवे इतपत आपण हे छान उकळवून घ्यायचे आहे. आणि याप्रमाणे तयार झालेले हे गरम गरम पेय ग्लासमध्ये काढून सकाळी सकाळी उपाशी पोटी यामध्ये लिंबू किंवा मध काही न टाकता असेच ज्याप्रमाणे आपण चहा पितो त्याप्रमाणे घोट घोट करून पिऊन घ्यायचे आहे. आणि हो, यामधील जे दालचिनीचे तुकडे आहेत हे देखील आपल्याला चावून चावून खायचे आहेत. आणि रात्री झोपण्यापूर्वी याप्रमाणे मोहरीचे म्हणजेच राईचे तेल घ्यायचे आहे. हे थोडेसे कोमट करून नाभीमध्ये सोडा व पोटाच्या घेरावर देखील या तेलाने थोडीशी मसाज करून घ्यायची आहे. हा दुहेरी उपाय जर तुम्ही फक्त 15 दिवस केला तर 15 दिवसातच तुम्हाला लगेच लक्षात येईल की आपल्या पोटाचा घेर जो आहे हा कमी झाला आहे आणि यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर मग नक्की करून बघा, नक्कीच आपल्याला यापासून फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि कंटिन्यू तुम्ही 3 महिने करा, म्हणजे आपल्या पोटाचा घेर जो वाढला आहे हा सहजतेने 3 महिन्यात कमी होण्यास पूर्णपणे मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.